नाना पटोलेंची भाजपला अचानक भेट आणि सुधीर मुनगंटीवारांनी भरसभेत मतदारांना दिलेला इशारा. नगरपालिका निवडणुकांचं हे महाभारत नेमकं काय वळण घेत आहे, सविस्तर सांगतो. मित्रांनो, सध्या राज्याच्या राजकारणात थंडीचा कडाका असला तरी राजकीय वातावरण मात्र प्रचंड तापलंय. कारण आहे नगरपालिका निवडणुका. जशी निवडणुकीची घोषणा झाली तसं प्रत्येक पक्षात हालचालींना वेग आलाय. पण यावेळी चित्र काहीच वेगळं आहे. नेहमी शिस्तबद्ध पक्ष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भाजपमध्ये सध्या अंतर्गत धुसफूस वाढली आहे. तिकिटांसाठी मारामारी, नेत्यांचे राजीनामे आणि त्यातच विरोधकांची आक्रमक रणनीती, हे सगळं कमी होतं की काय म्हणून चंद्रपुरातून भाजपचे दिग्गज नेते सुधीर मुनगंटीवार यांनी एक असं विधान केलंय ज्याने संपूर्ण राज्याचं लक्ष वेधले. चला तर मग सगळं नीट जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. तर मित्रांनो, विषयाची सुरुवात करूया भाजपचा अंतर्गत स्थितीपासून. निवडणुका जाहीर होताच भाजपमध्ये उमेदवारी वाटपावरून मोठा गदारोळ सुरू झालाय. अनेक वर्षापासून पक्षात काम करणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना जेव्हा तिकीट नाकारलं जातं तेव्हा काय होतं हे आपण सध्या पाहतोच आहे. राज्यभरात अनेक ठिकाणी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. काहींनी तर राजीनाम्याची धमकी सुद्धा दिली आहे. स्थानिक पातळीवर ही अस्वस्थता इतकी वाढली आहे की भाजपसमोर विरोधकांपेक्षा स्वयंकिक्यांचंच आवाहन जास्त मोठं आहे की काय असा प्रश्न पडलाय. आणि नेमकं याच गोष्टीचा फायदा घेण्यासाठी काँग्रेस मैदानात उतरली आहे. त्याचं ताजं उदाहरण म्हणजे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले. घटना अशी घडली की भाजपचे अल्पसंख्याक आघाडीचे प्रदेश सदस्य आबिद सिद्दीकी हे पक्षावर नाराज असल्याची चर्चा होती. तिकीट न मिळाल्याने त्यांचा पक्षाशी दुरावा वाढत होता आणि नेमकं याच टायमिंगला नाना पटोले यांनी अचानक आबिद सिद्दीकी यांच्या घरी भेट दिली. वरकरणी ही भेट प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी होती असं सांगितलं गेलं. पण मित्रांनो, राजकारणात अचानक भेटी कधीच विनाकारण नसतात. जरा विचार करा, भाजपचा एक नाराज नेता आणि काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष एकाच खोलीत चर्चा करतात तेव्हा तिथे फक्त प्रकृतीची चर्चा होईल का? राजकीय वर्तुळात आता असे तर्क लावले जात आहे की काँग्रेस आता भाजपच्या नाराज गटाला आणि विशेषतः अल्पसंख्याक मतदारांना आपल्याकडे खेचण्यासाठी नवी रणनीती आखते. ही भेट केवळ चहा पाण्यापुरती मर्यादित नसून भाजपच्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडण्याची ही काँग्रेसची चाल तर नाही ना, हा प्रश्न आता उपस्थित होऊन राहिला. आता वळूया चंद्रपूरकडे. तिथे काय घडले हे ऐकून तुम्हीही धक्क व्हाल.
चंद्रपूर जिल्ह्यातील मूल नगरपरिषद निवडणूक सध्या राज्याच्या चर्चेचा विषय बनली आहे. का? कारण तिथे खुद भाजपचे वरिष्ठ नेते आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. प्रचार सभेत बोलताना मुनगंटीवार यांनी एक असं विधान केलं ज्यामुळे विरोधक आणि मतदार दोघेही अवाक झाले. मुनगंटीवार म्हणाले, ज्या वार्डात काँग्रेसचा नगरसेवक निवडून येईल तिथे भाजपकडून बोर्ड लावून नागरिकांना सांगितलं जाईल की विकास हवा असेल तर काँग्रेसकडून मागा. मित्रांनो, हे वाक्य साधं नाहीये. याचा अर्थ काय होतो की जर तुम्ही भाजपला मत दिलं नाही तर तुमच्या वॉर्डात विकास कामं होणार नाहीत का? किंवा विकास निधीसाठी सत्ताधारी पक्ष दुजाभाव करणार का? मुनगंटीवारांच्या या विधानातून दोन गोष्टी स्पष्ट होतात. सर्वप्रथम, या निवडणुकीत भाजपसाठी आणि खुद मुनगंटीवारांसाठी विजय किती महत्वाचा आहे आणि दुसरं म्हणजे मतदारांवर अप्रत्यक्षपणे दबाव टाकण्याचा हा प्रयत्न आहे का? हे विधान लोकशाहीच्या तत्वात बसतं का? हा विचार करण्याची गरज आहे. कारण विकास हा जनतेचा हक्क असतो, मग तो नगरसेवक कोणत्याही पक्षाचा असो. मुनगंटीवारांच्या या इशाऱ्याला काँग्रेसनेही तितक्याच ताकदीने उत्तर दिलंय. काँग्रेसच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार एकता समर्थ यांनी यावर कडक प्रतिक्रिया दिली आहे. त्या म्हणाल्या की जनतेला अशा प्रकारे धमकावल्यामुळेच आमचा विजय निश्चित आहे. विकास हा सर्वांचा हक्क आहे आणि कोणीही नेता लोकशाहीवर बंधने आणू शकत नाही. एकता समर्थ यांचा हा मुद्दा महत्वाचा आहे. जेव्हा एखादा मोठा नेता मतदारांना असं म्हणतो तेव्हा कधी कधी त्याचा उलटा परिणाम म्हणजेच बॅकफायर होतो. मतदारांना वाटू शकतं की आम्हाला गृहीत धरलं जातंय. दुसरीकडे भाजपच्या उमेदवार किरण कापगते यांनी मुनगंटीवारांची पाठराखण केली आहे. त्यांच्या मते मूल शहराचा जो कायदा पालट झालाय तो मुनगंटीवारांमुळेच झालाय, त्यामुळे जनता भाजपात साथ देईल. पण आता चित्र असं आहे की एका बाजूला भाजपमधील अंतर्गत बंडखोरी आणि नाराजी, दुसऱ्या बाजूला काँग्रेसची आक्रमक झालेली रणनीती आणि नाना पटोलेंच्या भेटीगाठी आणि तिसऱ्या बाजूला नेत्यांची वादग्रस्त विधानं. यामुळे ही निवडणूक आता केवळ स्थानिक राहिलेली नाही, तर ती एक पॉवर गेम बनली आहे. विरोधकांना आता आयात कोलीत मिळतंय आणि भाजपला आता डॅमेज कंट्रोल करावा लागतंय. थोडक्यात सांगायचं तर नगरपालिका निवडणुकाचे निकाल काहीही लागतील, पण सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात जे घडतंय ते पाहता पुढचा काळ खूप संघर्षाचा असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, सुधीर मुनगंटीवार यांचा विकास काँग्रेसकडून मागा हे विधान योग्य आहे की अयोग्य? आणि भाजपमधील या नाराजीचा फटका त्यांना निवडणुकीत बसणार का? तुमचे मत खाली कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol M H आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.